वाघाच्या डरकाळीची जिल्ह्यात जोरदार चर्चा. विशाल शक्ती प्रदर्शनाने दादांच्या आठवणींना उजाळा. संभाजी ठोंबरे यांचा विशेष रिपोर्ट. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजल्यापासून सांगलीच्या जागेसाठी अनेक अनपेक्षित बाबी समोर येऊ लागल्या आहेत. त्यातच महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित केली आणि प्रचाराला सुरुवात केली. हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला असताना शिवसेनेने उमेदवारीवर केलेल्या दाव्यामुळे जिल्ह्यात कमालीची संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. अखेर विशाल पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केलाच. विशालच्या उमेदवारी अर्जामुळे जिल्ह्यात एकच चर्चा सुरू झाली, अखेर वाघाने डरकाळी फोडलीच. माझ्या उमेदवारीला विरोध म्हणून काँग्रेसची उमेदवारी घालवायची अशी भूमिका असेल तर मी थांबायला तयार आहे, अशी भूमिका आपण स्पष्ट केली होती. राजकारणात लहानपणापासूनच यायची आपली इच्छा होती, पण राजकारणात पदासाठी मी माझ्या विचारधारेशी कोणत्याही प्रकारचा समझोता करणार नाही, हे देखील आपली भूमिका स्पष्ट असल्याचे विशाल पाटील यांनी सांगितले आहे. माजी मंत्री काँग्रेसचे नेते विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करीत आहोत, हे कोणाला बघवलं नाही, असा घणाघात विशाल पाटील यांनी कोणाचे नाव न घेता केला आहे. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाकडून आपल्यालाच उमेदवारी मिळेल असा विश्वासही आज देखील असल्याचे विशाल पाटील यांनी स्पष्ट केले आहे.